तर बघा भाजी अशी काढून घेतली मी, एक साईडला ठेवलीत. आणि डाळीची पण तयारी करते. तर कढई गरम होईपर्यंत आता हेच जे तेल आहे ते भाज्यांना सगळं वापरणार आहेत म्हणून हेच सगळं करते, यूज करते. चपातीसाठी वेगळं घेणार. मटकीची उसळ बनवायची, जी मोडाची ठेवली होती मी फ्रीजमध्ये. मोहरी, जिरं. आज पुन्हा थोडासा आवाज पॅक झाला आहे, आता काय करणार, पर्याय नाही आहे. बोलणं खूप होतंय आणि दगदग होते, दगदग झाली की आवाज पॅक होतोय. लसूण घातला चेचून ठेवलेला आणि असा भरपूर कांदा, कारण मटकी थोडीशी तर कांदा दोन कांदे घेतले मोठे मोठे. तर लगेच यावर मीठ घालते, कारण मला थोडं वाटण टाकायचं, वाटणावर मीठ आहे. एक चमच्याभर मीठ टाकलंय मी. कढीपत्ता घ्यायचा आहे, फ्रीजमधून काढला नाही मी अजून, कांद्याच्या वरतून टाकणार आहे. आज गॅसवर चांगलं परतवते. कढीपत्ता धुवून घेतला, कढीपत्ता आणि टमाटा आता टाकून देते परतायला. मिठामुळे पटकन चांगली चव पण उतरेल आणि पटकन हे पण होऊन जाईल, असा नरम पण पडेल टमाटा लगेच. अर्धा टमाटा मी डाळीमध्ये घातला आणि अर्धा भाजीला घातलाय. आता चांगलं कांदा टमाटा वगैरे परतला. आता थोडंसं फोडणीमध्ये मी ही कोथिंबीर टाकते आणि बाकीची डाळीसाठी ठेवली. जराशी हळद घालते इथे, एक चमचा काश्मीरी पावडर, एक चमचा आपलं घरचं काळं तिखट आणि एक चमचा आपला हे कांदा लसूण मसाला. धना पावडर काढली नाही कारण डब्यात जागा नाही, दुसऱ्या डब्यात आहे. एक चमच्याचा अंदाज धना पावडर टाकली आणि थोडंसं दोन चमचे, छोटे दोन चमचे वाटण आहेत गरम पाणी करून ठेवलेले ते. थोडंसं हे मसाला परतायला गरम पाणी घालते. वाटण परतून ठेवलेलं असं तुम्हाला माहिती आहे, तर जास्त काय तेल अशी वाट नाही बघायची, जरासं फक्त मिक्स करून घ्यायचे. गॅस फास्ट ठेवलाय. तर मी सालासहित बटाटा कापून घेतला, असं सालं नाही काढले, असंच टाकला एक बटाटा कापून आणि उसळ धुवून ठेवलेली. आता मिठाचा अंदाज कमी दिसतो इथे, अजून अर्धा चमचा मीठ घेणार आहे. असं मस्त परतून झालंय सगळं एकजीव. आता हे गरम पाणी टाकते शिजायला. हे आता शिजून घेणार, मटकी काय मी अगोदर शिजून नाही घेतलेली आहे. अर्धा तांब्याभर पाणी घातले म्हणजे चांगली अशी लपतपीत होऊन जाईल एवढ्या पाण्यामध्ये शिजून. पाणी अजून लागणार आहे शिजायला, हे आहे एवढं, म्हणजे एक तांब्याला थोडंसं कमी पाणी घातलं मी यात. बस होते आता. तिकडच्या गॅसवर ठेवते आणि टोप मी इकडे घेते डाळीचा. आता डाळ फोडणीला घालायची.
आता हे भाजी झाकण ठेवून शिजवणार आहेत मी, तरीची वगैरे काही गरज नाही त्याला. तर भाजी आता तिकडे बारीक गॅसवर होती. तेल ओतलंय टोपामध्ये, मोहरी घातली, जिरं, लसूण चेचून ठेवलाय, मिरची कापली आणि कढीपत्ता सगळं संगतीच टाकते मी. डाळीमध्ये इथे हळद, मीठ असं मिक्स करून घेतलं, टमाटा वगैरे चांगला मॅश करून घेतला यामध्येच. कोथिंबीर टाकते तेलामध्येच आणि अजून थोडीशी हळद घालायची, हळद कमी होणार आहे. सगळे चांगली फोडणी परतली व्यवस्थित. आता ही डाळ चांगली मी मिक्स करून घेतली, घोटून घेतली पळीनीच अशी. आणि फास्ट गॅस ठेवलाय. फास्ट गॅसवर पटकन थोडीशी ओतायची, थोडी चरचरली की लगेच झाकण ठेवायचं, बाकीची नंतर ओतायची. चव उतरते छान अशी. वाफ दाबतो ना आपण, ती फोडणीची वाफ आतल्या आत असते. बाकीची तुरीची मुगाची मिक्स बनवली म्हणून घट्ट वाटते जरा. हे गरम पाणी करून ठेवलेलं एक तांब्या पुन्हा मी अजून तुरीची मुगाची डाळ बनवलीत. तर आता ही उकळती पण बारीक गॅस थोडासा आता सासूबाईला आणि मला जरासं चहा बनवते. भाजी पण होती, डाळ पण होती. आणि तर चपात्या खूप जास्त होत्या, तर त्या बोलल्या मी भाजते. पीठ मळून दिले का नाही, आज हाताने पीठ मळून दिले, बोलले खूप जास्त पीठ आहे. सासूबाईने हाताने पीठ मळून दिलं, कारण याच्यामध्ये पण दोन दोन वेळा घ्यावं लागतं. दोघी पटापट लाटून घेतो. त्यांनी बी लाटले असते पण ना स्लो थोडंसं हळूहळू होतं. म्हटले नको इथं गरम्यामध्ये जास्त वेळ. पटापट बाकीचं सगळं झालंय. आता फक्त शिरा बनवायचा, त्या सासूबाईच्या हातात तुम्हाला शिरा दाखवते, छान बनवतात. तर बघा चपात्या तर झाल्यात, पण आता थोडा शिरा बनवायचा आहे. आता चांगला मस्त भाजून घेत आहे तुपामध्ये. घ्या ना आणि हां, कारण शिऱ्याचा प्रसाद आपला गेलाच नव्हता ना बाप्पाला. हे भाजताय इकडे यश अजून दिवाबत्ती चालली त्याची, म्हणजे माझं झालंय सकाळी, पण आता तो करतोय एक साईडला नको. आणि ते तिच्या मैत्रिणी, शाळेतल्या मैत्रिणी आहे. तू काय सांग, कोण आहे तू, कोण आहे म्हणजे काय करते?
मी मी एअर होस्टेस आहे इंडिगोमध्ये.
<laughs> इंडिगोमध्ये काम करते ना. तर बघा आणि
खूप छान वाटलं. आम्ही नेहमी येतो रुपालीकडे आणि
मागच्या वर म्हणजे गणपतीला तर येताच येतात आहे ना, गणपतीचं आपलं ठरलेलं आहे.
नेहमी खूप छान
राईट राईट
हां
वाटलं.
दरवर्षी गणपतीला येतोय आपण.
हो, तू काय करते बाळा?
मी इंडस्ट्रीमध्ये ॲज अ कॉस्ट्युम डिझायनर आहे, मतलब मी ब्रँडिंग आणि ॲडव्हर्टायझिंग करते.
हां, ही खूप खूप फिरती, खूप मस्त <laughs> भारी, पण एकदम एकदम हसमुख आहे, छान अशा अजिबात सेम रुपाली सारखे ना, दिसायला पण रुपाली सारख्या आणि वागायला पण त्यासारख्याच आहे.
सेम रुपाली सारखे. जाऊ.
आता मी त्यांना बोलते नाश्ता करा, तर दीदीची वाट बघते.
रुपाली आल्यावर.
रुपाली आल्यावर.
तर आता जेवण वगैरे बनवून झालंय. सासूबाई शिरा बनवत आहे. यशची चालली मस्त दिवाबत्ती आणि या बसल्या का दीदी रात्री गेली, मी सांगितलं तुम्हाला रात्री उशिरा गेली, तर उशिरा सोडल्यामुळं आता घरी पण उशिरा येते. तर ठीक आहे, बाप्पांना दाखवतोय रुद्राक्ष माळ सगळीकडे हे करतो आंघोळ झाल्यावर. आज उशीर आंघोळ केली, रात्री गेलेला गणपती बाप्पा बघायला कुठे कुठे. आपलं सगळं आवरल्यावर कधी गेला, साडेबारा एकला गेला, पावणे एकला गेला. आणि मग बाप्पांना दाखवून सगळं मग रुद्राक्ष घालतोय पुन्हा. <laughs> मस्त असा तुपामध्ये भाजून घेतलाय. घ्या आता, म्हणजे पाणी गरम करून ठेवलंय. हातावर येईल गरम बघा, लागेल अजून तेवढ्याला बरोबर एक तांब्या पाणी पाहिजे तेवढ्या रव्याला. बघा हे असं सगळं जेवण बनवून झालं. अशी उसळ बनवली मी, रसरशीत उसळ बनवली वाटण वगैरे घालून. अशी बघा एक तांब्याला कमी पाणी घातलेलं, शिजून मस्त झाली तशी. डाळ भात आणि उसळ होऊन जाईल. शिरा बनवून झालाय. हे बघा वरण, साधं सिंपल वरण, असं काही जास्त साधं सिंपल वरण बनवलंय मी. भात, चवळीची भाजी, चपात्या. चपात्या बघा गच्च डबा भरलाय पॅक. आणि मी पा काढलाय तिथे बाप्पाचा नैवेद्य. मी पहिले यशकडून नैवेद्य ठेवून घेते. आता इथं फक्त दुर्वा ठेवायच्यात. हे बघा उसळ, डाळ भात, चपाती, चवळीची भाजी आणि शिरा, हे सगळं असं यशकडे. यश छोट्या ग्लासात पाणी घे, दुर्वा दोन त्याच्यावर ठेव, शिऱ्यावर ठेव. हां, तर हे झाले असं भरीव, आतमध्ये भरीव करायचा. भात असं घे, असं झालं पाहिजे भात. हां, बाप्पांना नैवेद्य दाखवतोय.
पाय पड व्यवस्थित. त्यांना दिला थोडासा नाश्ता. दीदीची वाट बघून बघून म्हटले तुम्ही थोडंसं खा. बाप्पांना पण दिले. आता मी यशला जेवण वाढते. पहिले इकडचं नैवेद्य काढून घेते. हे बघा, पहिले तर आद्याची मम्मी तुम्हाला काल दाखवलं ना आईच्या हातचं, ते या या आईच्या हातचं असतं मोदक. हा तुम्हाला काल मी दिलेत बघा, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलंय.
सगळे मोदक, हा सर्व एकदम सुंदर, एवढे टेस्टी.
खूप सुंदर, सगळ्यांना आवडतात.
मी कधी मोदक खात नाही.
हा सॉफ्ट एकदम मस्त आणि गरम गरम असतात ना.
हा,
मी तुम्हाला ताईंना व्यवस्थित दाखवते. पण ही आपल्या ताई तुम्हाला माहिती आहे ना, ही मैत्रीण माझी येते, मागे पण उद्यापनाला दाखवलंय. आज वेळ भेटलाय, विसर्जना दिवशी आले सगळे आज. त्याच्यामुळे आता तोंडात शब्दच नाही निघत, आता काय बोलू, कारण पाच दिवस आले नाहीये. <laughs> चालली बघा सगळं असं देवाला इकडे आपल्याकडं घेऊन येतात सगळं काही, अगर अगरबत्तीपासून सगळं घेऊन येतात. म्हणजे मुंबईची पद्धतच आहे. बऱ्याच टायमाला कोण कोण बोलत असं नाही तसं नाही, पण आपल्याकडे आहे अशी पद्धत. बघा घाई गडबड एवढी, मला बोलायला बसायला पण नाही. आधीच्या मम्मीवर फक्त दोन मिनिटं उभी राहून बोलले, ताई निघालेत लगेच. बोलले संध्याकाळी विसर्जनाला येणार आहे, तर बघू येतात की नाही. व्हिडिओ में देखो फिर झूठ होएगा, वो बोले आई नहीं आपकी सहेली.
आना पड़ेगा.
<laughs> तर येणार आहे संध्याकाळी विसर्जनाला येणार आहे.
रोहित को भी लेके आओ, उनको भी लेके आओ.
असं छोट्या बॉटलचा बॉक्स आणून ठेवलेला, काल पण एक आणला, आज पण एक आणलाय. आणि हे दोघं दीदीचे मित्र आहेत.
Paid leave. Oh nice, that was
दीदी ए दीदी हे शाळेत होते की कॉलेजमध्ये?
हे स्कूल फ्रेंड्स आहे माझे
पहिलेपासूनचे.
हे सगळे शाळेतले अजून पण येतात, पण आज यावेळेस कमी आले ग.
हा, कल्पेश
बाकीचे कुठे एवढे?
लग्न झालं.
लग्न लग्न झालं.
कमी कमी होणार ना, कमी कमी होणार.
नाही नाही, येणार परत नेक्स्ट टाइम सगळेजण येऊ.
अच्छा, मागच्या वेळेस सगळे आलेले ना, सगळे आलेले. ठीक आहे का, कामं धामं नाही का सगळ्यांचे?
येस, हो हो.
मी पहिला.
यांचा बघा डान्स चाललेला बघा, हे कसले मस्ती करताय सगळे. हे बघा, हे आहेत मेघाचे मम्मी पप्पा. मेघा म्हणजे कोण तुम्हाला मी दाखवलेत ना, दीदीची मैत्रीण, दोघी संगतीच असतात. तर मेघाची मम्मी आहे आणि पप्पा हे आलेत. मेघाचं काही डोकं दुखतंय, चष्म्याचा काही प्रॉब्लेम झालाय, ती काही आली नाही अजून. संध्याकाळी तरी येते की नाही काय माहिती, मग आता बघू. दीदीने आणि तिने सारखा सेम चष्मा बनवलाय, हिचा तिने घातला की तिचा हिने घातलाय, काहीतरी झालाय गोंधळ यांचा. आणि मग यांची चालली पूजा. आता ते दीदीचे मित्रमैत्रिणी सगळे गेलेत. आता हे एक अजून दादाची मैत्रीण आहेत. तर आता सगळे पाहुणे वगैरे गेलेत. म्हणजे आता मला आता असं वाटतं, आता जे गणपती बाप्पाला येणार आहे, आता मला असं वाटतं स्टॉप होईल. आता यांचे मित्र वगैरे राहिले ते येऊन गेले आणि ते बसले वरती, खूप थकले. साबुदाणा दिल्यात वरती खायला, कारण आता एवढे पाय बी दुखताय कालपासून पळून पळून साबुदाणा खाताय. आणि वाजले किती, तीन अठ्ठेचाळीस, पावणे चार होऊन गेलेत. आणि मला बनवायचे मोदक. पण आता बघा सकाळून एवढ्या रेसिपी घेतल्या, आता मोदकची रेसिपी घेऊ शकत नाही का, तर आता दाखवते फक्त तुम्हाला, काढून ठेवलंय. आता मोदकच्या नादी लागले, पाच वाजता पाणी येते आणि मला आम्हाला साडेसहापर्यंत गणपती बाप्पा आपलं विसर्जन काढायचं आहे. वेळ लागणार आहे. फक्त काय काय घेते आणि कशी बनवते एवढंच दाखवेल. पूर्ण डिटेल रेसिपी गणपती बाप्पा आहे तोपर्यंत एकदा बनवून तुम्हाला दाखवेल. आता असं विचारतात बनवू की नको बनवू का, एवढा थक म्हणजे उभं राहायची थोडीशी कॅपॅसिटी कमी आहे, पण बनवावं लागेल. अर्ध्या तासामध्ये करून घेते. जेवलेत मी आता, एक चपाती खाल्ली, अजून गोळ्या नाही घेतल्या. गोळी घेतली तर मी उभी राहील. साहेबांना दिलं तिकडं साबुदाणा खायला. बाकीचं दीदी अजून जेवलेली नाही, दीदीचं हे सगळं चाललेलं गोंधळ, दीदी अजून जेवलेली नाही आहे. तर चला पटापट दाखवते काय काय घेते आणि बनवायला घेते. माझी चालली गडबड. आणि साहेब बघा मला भांडी बिंडी सगळे लावू लागले. तिथं जो पसारा होता ना, जाळीभर भांडी लावलीत, का आता मला लेट हो राहिलं. मध्येच पुन्हा काम वाढलं दुसरं, याला प्रसाद बांधून दे, त्याला बांधून दे, त्याचं तर त्यांनी सगळी भांडी लावलीत.